स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
कृष्णा नदीची पाणी पातळी स्थिरावली. अलमट्टीचा विसर्ग 3 लाखावर, कोयना धरणातून 32,100 क्युसेकचा विसर्ग. पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात पावसाची उघडझाप सुरू आहे. धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कृष्णामाईला पूर आला आहे. त्यामुळे गेल्या 9 तासात आमणापूर येथे पाणी पातळीत सुमारे 2 फुटांची वाढ झाली आहे. आमणापूर अंकलखोप गुरुवारी मध्यरात्री पाण्याखाली गेला आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने बुधवारी रात्रीपासून दक्षतेच्या कारणास्तव वाहतूक बंद केली आहे. सुरक्षेसाठी पलूस आणि भिलवडी पोलीस ठाण्याच्या वतीने बंदोबस्त तैनात आहे. भिलवडी पुलाची पाणी पातळी गेल्या 9 तासात 39.10 वरून आज 42.4 फुटांवर आली आहे. सकाळी बुर्ली ओतात पाणी येऊन बुर्ली आमणापूर संपर्क तुटला आहे. नागठाणे येथील नाईकबा मंदिरात शुक्रवारी पहाटे पाणी शिरले. औदुंबर येथील दत्त मंदिर पाण्याखाली आहे. औदुंबर येथील 11 दुकानाच्या मागे पुराच्या पाण्याने जमीन खचली आहे. त्यामुळे दुकाने स्थलांतर प्रक्रिया सुरू आहे. गेल्या 8 दिवसापासून सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर होता. आज दिवसात काही काळ पावसाने विश्रांती घेतल्याचे पाहायला मिळाले. धरण क्षेत्रात गेले 9 तासात पडलेला पाऊस याप्रमाणे: कोयना 35 मिलीमीटर, नवजा 31 मिलीमीटर, महाबळेश्वर 40 मिलीमीटर. धरणातील पाणीसाठा 81.64 TMC म्हणजे 77.57% पोहोचला आहे. कोयना धरणात सध्या 57,917 क्युसेक्सची आवक आहे. तर कोयना धरण सांडव्यावरून 30,000 क्युसेक्स विसर्ग चालू आहे. धरण पायथा विद्युतगृहामधील 2,100 क्युसेक्स विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग 32,100 क्युसेक्स सुरू आहे. कोयना नदीच्या पाणीपातळीत वाढ होणार असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणीपातळीत होणारी वाढ लक्षात घेऊन खबरदारी म्हणून अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवला आहे. अलमट्टी धरणात 2,07,130 क्युसेक्स पाण्याची आवक असून धरणाचा विसर्ग 3 लाख आहे. पुढील पर्जन्यमान पाहता कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील पूरस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आणि पुढील महापुरातून होणारी हानी टाळण्यासाठी हा विसर्ग आणखी वाढवण्याची गरज आहे.